नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या आपल्या रेसिपीचं नाव एका उखाण्यात ऐकूयात. लाखाची मूठ सोन्याने झाकली. Geetas Veg Kitchenमध्ये बनणार आहे मस्त अशी पोह्यांची चकली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात एक वाटी जाड पोहे घ्यायचे आणि आता त्यामध्येच अर्धी वाटी फुटाण्याची डाळ टाकायची आणि आता हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे हे छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण हे चाळणीने चाळून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तसेच जर तुम्हालाही काही रेसिपीचे उखाणे येत असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे पीठ छान असं चाळून झालेलं आहे. आता ह्यात जो थोडासा चुरा राहतो तो पुन्हा मिक्सरला फिरून चाळून घ्यायचा. तर आता यामध्ये चाळलेल्या पिठात 1.5 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि आता यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे सफेद तीळ, 1 ते 2 चमचे ओवा आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यातच पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता एका पातेल्यात आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी 5 मोठे चमचे तेल कडकडीत गरम करायला ठेवणार आहे. तर तेल छान असं कडकडीत गरम करून झाले की आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित पिठात हे तेल मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं हे थंड झालं की लगेचच हाताने व्यवस्थित हे पिठाला तेल चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर इथे सर्व पिठाला तेल छान असं व्यवस्थित चोळून झालं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम उकळतं पाणी घालायचं आहे. तर इथे मी पिठाला तेल चोळत असतानाच एक साईडला 2.5 वाटी पाणी उकळून घेतलं आहे. आता हे पाणी आपल्याला या पिठात टाकायचं आहे. तर थोडं थोडं टाकत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता हे सर्व पाणी यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला हे सर्व पीठ एकसारखं करून यावर एक 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तरी ते 10 मिनटं झालेले आहेत, पीठही छान मुरलं आहे. आता आपण हे खुल्लं करून घेऊयात आणि यामध्ये आता थोडंसं गरम पाणी टाकत टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर जास्त हे पीठ घट्ट नाही ठेवायचं आहे, थोडं थोडं गरम पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता यातलाच एक छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि तो चांगला व्यवस्थित मळून घ्यायचा. अशा पद्धतीने परत एकदा पीठ थोडंसं मळून घेतलं की पीठ छान मऊ होतं आणि चकली तुटत नाही. आणि आता आपण हे सोऱ्यामध्ये टाकून साचा लावून आता चकली करून घेऊयात. तर इथे ताटामध्ये चकली करताना आपण ही व्यवस्थित अशी गोल आकारात करून घ्यायची, मधले टोक थोडेसे जवळ ठेवून अशी चकली करून घ्यायची. आणि चकल्या करताना 4 ते 5च चकल्या करून घ्यायच्या. तर इथे चकल्या करत असताना मी एकीकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झाले का ते चेक करू. त्यामध्ये एक पिठाचा गोळा टाकला की तो थोडेसे बुडबुडे येऊन नंतर वर आला की समजायचे तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. आणि चकल्या टाकून मध्यम आचेवर ह्या तळून घ्यायच्यात. तर चकली टाकल्यानंतर लगेचच पलटी करायची नाही. आणि ते तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने चकली छान अशी तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व चकल्या आपण तळून घेऊयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.